झणझणीत असं सोप्या पद्धतीने वांग्याचं भरीत कसं करायचं ते पाहू. तर मी कढई घेतली आहे. त्या कढईत मी 2 चमचे तेल ओतलं आहे. तेल चांगलं तापून द्यायचं आणि नंतर मग त्याच्यामध्ये मी चिमूटभर जिरं टाकलं आहे, थोडासा लसूण टाकला आहे आणि त्याच्यात लगेच कांदा टाकला आहे. कांदा चांगला लाल होईपर्यंत फ्राय करायचा आहे आणि कांदा भाजून झाल्यानंतरच मसाले टाकायचे आणि मग नंतर टोमॅटो टाकायचा आहे. तर भरीत करण्याकरता मी वांगे तव्यात असे तव्यात तेल लावून वांगे चांगले भाजून घेतले आहेत. तर वांग्यांना थोडंसं तेल लावायचं आणि तव्यात टाकायचं आणि वरून झाकण ठेवायचं. 5 ते 10 मिनटात वांगे चांगले मऊ होतात. आणि मग कांदा आता माझा इथं भाजून झाला आणि त्यानंतर मी ते मसाले टाकले आहे. मसाल्यात मी थोडंसं काळं तिखट, गोडा मसाला, गरम मसाला आणि हळद यांचा वापर केला आहे. म्हणजे माझ्या घरगुती जेवढे घरात जेवढे मसाले आहेत तेवढेच मी टाकले आहेत. तुम्ही दुसरेही मसाले टाकू शकता. तुम्ही काळ्या तिखटाऐवजी चटणीचाही, लाल चटणीचाही वापर करू शकता. आणि जर तुम्हाला ह्याच्यात थोडं शेंगदाण्याचं कूट जर आवडत असेल तर थोडंसं मोठं कूट करूनही टाकू शकता. मला त्यात काय आवडत नाही, त्याच्यामुळे मी ते टाकलेलं नाही आहे. पण तिखट चांगलं भाजल्यानंतर त्यात टोमॅटो आणि कोथिंबीर टाकायची. टोमॅटो चांगले लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे. 1 ते 2 मिनटात तर टोमॅटो चांगले मऊ, लाल, सॉरी लाल नाही, मऊ मऊ होईपर्यंत भाजायचे. 1 ते 2 मिनटात ते भाजूनही जातात. आणि मगच नंतर त्याच्यात ते थोडं वांगे जे आपण भाजलेले होते ते वांगे टाकून घ्यायचे आणि 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचे आणि आपलं भरीत तयार झालं आहे. तुमच्याकडे जर हिरवी कांद्याची पात असेल तर चिरून तुम्ही त्याच्यावर टाकू शकता. आणि हे वांग्याचं भरीत बाजरीच्या भाकरीवर एकच नंबर लागतं. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.